पार्वती म्हणे गंगेसी, पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. तुझ सवे चंद्र आणिला, तुझ सवे चंद्र आणिला, तोही ललाटी बैसला, तोही ललाटी बैसला. वेष्ट वेष्टाळा कंठासी, वेष्ट वेष्टाळा कंठासी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. समुद्र मंथन केले तेव्हा, समुद्र मंथन केले तेव्हा, शिवासी विष प्राशिले तेव्हा, शिवानी विष प्राशिले तेव्हा, श्रवाणी प्राशिले मजसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. तुझी प्रीत ग गंगे किती, तुझी प्रीत ग गंगे किती, मी अर्धांगी पार्वती, मी अर्धांगी पार्वती, एक एक क्षण इचंबे मजसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. मी गंगा हे निर्मळ, मी गंगा हे निर्मळ, जाणून शंकराची तळमळ, जाणून शंकराची तळमळ, धावून आले त्या समयासी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. धावून आले त्या समयासी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती म्हणे गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. शिवाच्या मस्तकी बैसली कशी. समाधीत शिव बैसले, समाधीत शिव बैसले. जीव शिव ब्रह्म एक झाले, जीव शिव ब्रह्म एक झाले. राम नाम शीतल मजसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. राम नाम शीतल मजसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती मने गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. गंगा बोले पार्वतीसी, गंगा बोले पार्वतीसी, मी कवटाळी न मानसी, मी कवटाळी न मानसी. भिल्लिनीचे यस घेऊनी, भिल्लिनीचे यस घेऊनी, भुलविले शंकरासी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती मने गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती मने गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. विनविता दास माधव, विनविता दास माधव, कृपा करी सदाशिव, कृपा करी सदाशिव. अंतरी ध्यान असो दिननिशी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती मने गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. पार्वती मने गंगेसी, शिवाच्या मस्तकी बैसली कशी. हे शंकराचं पार्वतीचं गीत आहे. जर तुम्हाला आवडलं तर सबस्क्राईब करा. माझ्या मा माता भगिनीनो, खूप आवडेल तुम्हाला. खूप सुंदर गीत आहे, तुम्ही जरूर बघा आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.